नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगानं आज उमेदवारी अर्ज माग देण्याचा शेवटचा दिवस होता आणि आमचे शिवसेना पक्षाचे धाराशिवचे पालकमंत्री माननीय प्रतापजी सरनाई साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे इथले आमदार भाजपचे नेते राणा जगदेसे पाटील यांनी युतीबाबतची बोलणी केली मुंबईमध्ये देखील त्यांनी मिळून पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी युतीची घोषणा केली त्या पद्धतीनं आम्हाला पालकमंत्री महोदयाकडून आदेश मिळाले की आपल्याला युती करायची आहे भाजपवर आपल्याला ल राहायचं आहे कारण स्थानिक कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची भूमिका ही सेपरेट लढण्याची होती आणि मग आम्ही सगळ्या भावना पक्षसृष्टीपर्यंत कळवल्या आमची सगळ्यांची समजूत काढली गेली आणि शिवसेनेत ज्या ठिकाणी सगळे उमेदवार तयार झाले ते आपण भाजपसोबत युतीमध्ये लढूयात हे सगळं झालं असताना नगराध्यक्षपदाची जागा ही भाजपच्या वाटणीला गेली असं आम्हाला सांगितलं गेलं त्या देखील आम्ही तयार झालो कारण दोन हजार सोळा साली ही जागा शिवसेनेकडं होती या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सोळा साली जी निवडणूक झाली या सत्तेमध्ये शिवसेना नगराध्यक्ष आणि देख उपनगराध्यक्ष देखील शिवसेनेत होता पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात त्यांचे देखील उमेदवार दाखल केले आणि मग सगळ्यापासून आम्ही भारतीय जनता पार्टीने त्या लोकांना फोन केले सगळ्यांना त्या ठिकाणी आमचे समोर उभी आलेले आलेले आहेत साळवी साहेब त्यांनी फोन केले आम्ही पालकमंत्रीमध्ये त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि एकंदरीत लक्षात असा येत आहे की धाराशिव नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा भारतीय जनता पार्टीचे आमदार राणादार पाटील यांनी शिवसेनेला धोका दिला आहे त्यांनी आमच्या पार्टीमध्ये खंजीर खूप असला आहे आणि आता ही आजची भूमिका आहे आम्ही फक्त सतरा ठिकाणी उमेदवार दिलेत आमच्याकड एक्केचाळीस चे एक्केचाळीस उमेदवार असताना देखील आमच्याकडं शिवसेनेकड नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असताना देखील युती म्हणून आम्हाला फसवलं गेलं आणि आता अशा परिस्थितीमध्ये वरिष्ठांकडे सगळी ही भूमिका मांडायची वरिष्ठांकडे सगळी ही कैफियत मांडायची आणि यानंतर जी आमची पुढची भूमिका रणनीती आहे उद्या सकाळपर्यंत आम्ही स्पष्ट करू पण या ठिकाणी ठामपणाने सांगतो की भारतीय जनता पार्टीने आम्हाला या ठिकाणी धोका दिलेला आहे दिले असं भारतीय जनता पार्टीने सांगण्यात येते काय जर असं असतं पत्रकार बंधू असं असतं तर नगरराज्य पदाला आम्ही उमेदवार अर्ज दाखल केला असताना जर आम्ही आम्हाला जर त्यांनी त्या पद्धतीने सांगितलं असतं त्यांची आमची बोलणी प्रॉपर झालेली आहे आणि जर आम्हाला त्यांची वृत्ती करायची नसती तर आमच्याकडे एक उमेदवार होते आमच्याकडे नगराज्यपदाचा उमेदवार देखील होता आणि असं असताना देखील आम्ही नगराजपदाची भूमिका सगळ्याला समजूत काढून कारण एकही शिवसैनिक उमेदवार या ठिकाणी महागा तयार होता कसं बस समजावून सांगून आम्ही ती महागारी घेतली आणि आता आमच्या ठिकाणी उमेदवार दिलेत आणि पुन्हा बोलणी काय हास्यास बोल बोलली दोन जागा देऊ चार जागा देऊ आणि दोन जागा चार जागा तुम्हाला घ्या तर्फे सुप्रीम भेट आता तुमच्या विरोधात आमची लढाई आहे पण एवढं शंभर टक्के की भारतीय जनता पार्टीने आमचा घात केला आमचा त्यांनी धोका दिला आम्हाला काही पदाधिकारी सहभागी बघा असं म्हणता येणार नाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आमच्या लोकांना फसवलं त्यांनी आजपर्यंत देखील आम्हाला फॉर्म काढून घेऊ दहा जागा देऊ बारा जागा देऊ आठ देऊ अशी बोलणी केली ठेवत ठेवलं आम्हाला कारण त्यांनी सगळा प्ले प्लॅन करून आम्हाला फसवायचा प्लॅनिंग केला होता म्हणून माझा भारतीय जनता पार्टीच्या आमदारावर आरोप आहे त्यांनी आमची फसवणूक केली त्यांनी आम्हाला धोका दिलाय म्हणून आता इथून पुढची लढाई त्यांची आमची भाषेच्या विरोधात असतात आता ही भूमिका सगळी आम्ही वरच्या वरिष्ठांना मांडून ही भूमिका उद्या स्पष्ट करू आजपर्यंत फक्त धोका दिलेत पर्यंतची भूमिका आहे पुढची रणनीती पुढचे राजकीय आमचे जे समीकरण असणार आहेत ते सगळ्या पक्षांची मोठी बैठक बोलून वरिष्ठांची चर्चा करून पुढची भूमिका उद्या आपल्यावर मांडू शकतो